नमस्कार, मी स्वाती गोडसे. आपण पाहताय News eighteen Lokmat. जगाच्या पाठीवर या बुलेटिनमध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत. बघूयात जगभरातल्या अनेक महत्त्वाच्या Batmya थोडक्यात. सुरुवातीला Batmya आहे म्यानमारमधून. म्यानमारमध्ये लष्कराच्या विरोधात सध्या आंदोलन करणाऱ्या आंदोलकांचं आंदोलन हे बेकायदेशीर ठरवणाऱ्या नव्या नियमांच्या विरोधात पुन्हा एकदा म्यानमारमध्ये निदर्शक रस्त्यावर उतरल्याचं बघायला मिळतंय. मंडालयात लष्कराचा निषेध करण्यासाठी जमलेल्या जमावाला पांगवण्यासाठी इथे पोलीस आंदोलनकर्त्यांना अटक करून पाण्याच्या फवाऱ्यांचा देखील वापर करताना बघायला मिळत आहे. तर शहरातील काही भागात सोमवारी रात्री दुचाकीवरून मोर्चा काढण्यास मनाई करण्यात आली आहे. पाचहून अधिक जणांना एकत्र येण्यासही बंदी घालण्यात आली आहे. तसंच रात्री आठ ते पहाटे चार पर्यंत कर्फ्यू देखील लावण्यात आला आहे. म्यानमारची राजधानी नायपिटोमध्येही लष्कराविरोधात आंदोलन करणाऱ्यांवर कारवाई करण्यात आली आहे. देशभरात अनेक ठिकाणी निदर्शनं करण्यात आली, ज्यामध्ये राजधानीत लष्कराला विरोध करत आंदोलकांनी आपल्या मागणीकडे लक्ष वेधण्याचा प्रयत्न केला. इथल्या आंदोलकांनी यावेळी या आंदोलकांना रस्त्यावर जमलेल्या आंदोलकांना पांगवण्यासाठीचा प्रयत्न देखील करण्यात आला. शांततेत सुरू असलेल्या आंदोलनाला देखील मनाई करण्यात आल्यानं मंगळवारी हे आंदोलक या बंदी विरोधात रस्त्यावर उतरले होते. आंग सान सू की यांच्याकडे पुन्हा सत्ता देण्यात यावी अशी निदर्शकांची मागणी आहे. तर म्यानमारच्या महत्त्वाच्या शहरांमध्ये आंदोलक मोठ्या संख्येनं एकत्र जमले. लष्कराविरोधात मागच्या आठवड्यात शांततेत काढण्यात आलेल्या आंदोलनाला लष्करानं विरोध केल्यामुळे आंदोलक याला विरोध करण्यासाठी एकत्र जमले. यांगॉनमधील निदर्शकांनी आंग सान सू की यांच्या समर्थनार्थ फलक लावले आणि म्यानमारच्या नवीन सैन्य राज्यकर्त्यांना आपला विरोध दर्शवलाय. तर सोमवारी जाहीर करण्यात आलेल्या निर्बंधांमुळे मेळावे आणि मेळाव्याला जास्तीत जास्त पाच लोकांची मर्यादा घालून देण्यात आल्यानंतर आंदोलक या आदेशाला विरोध करतायत. साऊथ कोरियाची राजधानी सोलमधील म्यानमार कामगारांच्या गटानं मंगळवारी म्यानमारच्या नवीन लष्करी राज्यकर्त्यांविरोधात निषेध व्यक्त केला आणि देशाच्या लोकशाही पद्धतीनं निवडलेल्या सरकारच्या सदस्यांची सुटका करण्याची मागणी केली आहे. यावेळी निषेध करताना त्यांनी आम्हाला लोकशाही हवी आहे अशा घोषणाही दिल्या. म्यानमारच्या सैन्यानं सत्ता ताब्यात घेतली आणि नोबेल पुरस्कार विजेत्या आंग सॅन सू की यांच्यासह नेत्यांनाही ताब्यात घेतलंय आणि याचाच सध्या विरोध केला जातोय. म्यानमारची लोकशाही उलथून टाकणाऱ्या लष्कराच्या कमांडरने काल सुमारे वीस मिनिट देशातल्या जनतेला संबोधित केलं. पण या वीस मिनिटांच्या भाषणात या लष्करी कमांडर यांनी गेले काही दिवस सुरू असलेल्या जनआंदोलनाचा उल्लेख देखील केलेला नाहीये. वरिष्ठ जनरल मिन आंग हॅलेंग यांनी लोकशाही का उलथवली याचं कारण सांगताना निवडणुकांमध्ये झालेल्या भ्रष्टाचाराच्या आरोपांचा उल्लेख केलाय. यावेळी बोलताना जनरल मिन ऑंग यांनी एका वर्षानं सत्ता पुन्हा हस्तांतरित केली जाईल असे संकेत दिले आहेत. यानंतर निवडणुका होतील. सध्या लष्करासमोर कोरोना आणि आर्थिक या दोन मोठ्या अडचणी आहेत, त्यावर लवकरात लवकर नियंत्रण गरजेचं असल्याचं त्यांनी नमूद केलंय. दरम्यान काल हजारो निदर्शकांनी रंगूनच्या सुले पॅगोडा इथे मोर्चा काढला आणि लष्करी राजवटीचा निषेध केलाय.
कोरोना विषाणूचा सामना करण्यासाठी चीनकडून सर्बियाला जी मदत मिळाली त्यासाठी सर्बियाचे राष्ट्राध्यक्ष अलेक्झांडर वुसिक यांनी चीनला खरा मित्र म्हणून चीनचं कौतुक केलंय. सोमवारी एका मुलाखतीत वुसिक यांनी चीन आणि सर्बिया यांच्यातील संबंधांबाबत संवाद साधला. यावेळी त्यांनी सर्बिया चीनबरोबर आर्थिक सहकार्याच्या दृष्टीनं आणि कोरोना साथीच्या सद्य परिस्थितीत अधिक सहकार्य वाढवण्याच्या विचारात असल्याचं म्हटलंय. राष्ट्राध्यक्षांनी चीनने कोरोना साथीचा सामना करण्यासाठी जी जी मदत केली तिचा उल्लेख करत चीनने केलेल्या मदतीसाठी आम्ही चीनचे खूप आभार मानतो असं म्हटलंय. युएसमध्ये मियामीच्या सर्वात मोठ्या रुग्णालयात कोरोना लसीकरणाची मोहीम सुरू झाली आहे. सोमवारी या लशींचा साठा या रुग्णालयात पोहोचवण्यात आला. आता लवकरात लवकर ही लस आरोग्य कर्मचाऱ्यांना देण्यात येणार आहे. जॅक्सन मेमोरियल हॉस्पिटलमध्ये लसीकरणा दिवशी असोसिएटेड प्रेसला प्रवेश देण्यात आला आहे. कोरोनाचा प्रादुर्भाव कमी करण्यासाठी कॅलिफोर्नियामध्ये वेगानं मात्र समान लसीकरण सुरू आहे. कॅलिफोर्नियातील गरीब आणि अल्पसंख्याक लोकांसाठी काही भागांमध्ये स्टेडियम्स आणि अन्य मोठी लसीकरण केंद्र उभारण्यात आली आहेत. लसींचा तुटवडा निर्माण झाला तर ते धोकादायक ठरू शकतं आणि त्यामुळे सॅन फ्रान्सिस्कोनं ब्लॅक अँड लॅटिनो यासाठी ड्रॉप इन लसीकरण सुरू केलंय. धोकादायक आणि गरीब वस्त्यांमध्ये लसीकरणासाठी जास्त निधी पुरवला जाणार असल्याची माहिती देखील प्रशासनाच्या वतीनं देण्यात आली आहे. हाँगकाँगचे नेते कॅरी लॅम यांनी मंगळवारी विद्यार्थ्यांसाठी महत्त्वाची माहिती दिली आहे. हाँगकाँग शहरातील कोरोनाची परिस्थिती सुधारत गेली तर शालेय विद्यार्थ्यांना चीनच्या नवीन वर्षानंतर प्रत्यक्ष शाळेत जाण्याची परवानगी दिली जाईल असं त्यांनी म्हटलंय. हाँगकाँगच्या कोर्टानं मंगळवारी वकील आणि वृत्तपत्र संस्थापक जिमी लाई यांचा जामीन फेटाळलाय आणि सरकारी खटल्याचा अपील कायम ठेवलाय. चीन सरकार आणि राज्य माध्यमांनी दबाव आणल्यामुळे कोर्टानं हा निर्णय घेतलाय. लोकशाही समर्थक कार्यकर्त्यांविरोधात डिसेंबरमध्ये झालेल्या आंदोलनावेळी त्यांना अटक करण्यात आली होती. लेबनॉनच्या एका एनजीओनं कोरोना काळात ज्यांना ऑक्सिजन मशीन्स पुरवण्याची नितांत गरज आहे त्यांना त्या मशीन्स पुरवण्याची तयारी दर्शवली आहे. कोरोना काळात लेबनॉनमधील आरोग्य यंत्रणा सपशेल अपयशी ठरल्याचा आरोप करत या एनजीओच्या अध्यक्षांनी गरज गरजूंना तातडीने ऑक्सिजन मशीन्स पुरवल्या आहेत. लेबनॉनमध्ये कोरोनाबाधितांची संख्या वाढत असताना एनजीओनं इतरांना देखील सढळ हस्ते मदत करून ऑक्सिजन मशीन पुरवण्यासंदर्भात मदत मागितली आहे. आतापर्यंत एनजीओने अठ्ठेचाळीस ऑक्सिजन मशीन तातडीनं गरजवंतांना पुरवलेल्या आहेत, पण कोरोनाबाधितांची संख्या पाहता आणखीन मशीन्सची गरज असल्याचं देखील स्पष्ट होत आहे. चीन सध्या आणखी एक कोटी लस उपलब्ध करून देणार आहे. कोवॅक्स मोहिमेचा भाग म्हणून चीन या लशी पुरवणार आहे अशी माहिती डब्ल्यूएचओच्या मुख्य शास्त्रज्ञ सौम्या स्वामीनाथन यांनी दिली आहे. विकसनशील देशांमध्ये लस उपलब्ध व्हाव्यात म्हणून चीननं हा निर्णय घेतला असं चीनच्या परराष्ट्र मंत्रालयाच्या वतीनं गेल्या आठवड्यात जाहीर करण्यात आलंय. शक्य तेवढ्या चांगल्या आणि सुरक्षित लशींची आपल्याला गरज आहे असं डॉक्टर सौम्या यांनी सांगितलंय. सिनोफार्म आणि सिनोवॅक या उत्पादक कंपन्यांशी देखील आमची चर्चा सुरू असल्याची देखील माहिती त्यांनी दिली आहे.
इंडो पॅसिफिक क्षेत्रात चीनच्या सैन्य दलाच्या विमानांवरून तैवानच्या राष्ट्राध्यक्षा साई इंग वेन यांनी त्यांचं प्रशासन या सगळ्या बाबतीत अमेरिकेशी सतत संपर्कात असल्याचं म्हटलंय. तैपेईमध्ये लुनार नववर्षाच्या भाषणादरम्यान साई यांनी हे भाष्य केलंय. गेल्या काही आठवड्यांमध्ये चीनी सैन्याची विमानं तैवानी बेटांच्या जवळ दिसल्यानं अमेरिकेनं तैवानला आपला संपूर्ण पाठिंबा जाहीर केला होता. क्षेत्रीय सुरक्षेला धोका पोहोचवण्याच्या हेतूनं हालचाली करत असलेल्या चीनला अमेरिकेनं जहाज आणि विमानं दिसल्यानंतर योग्य तो संदेश मिळेल असंही साई यांनी म्हटलंय. चीनमध्ये चौदा चौदा नव्या कोरोनाबाधितांची नोंद झालेली असून सर्वच्या सर्व हे चौदा कोरोनाबाधित रुग्ण जे आहेत हे चीन बाहेरून चीनमध्ये आलेले असल्याचं चीनच्या राष्ट्रीय आरोग्य प्राधिकरणानं स्पष्ट केलंय. चौदा नव्या रुग्णांपैकी सात रुग्ण हे गुआंगडोंग आणि दोन रुग्ण हे शांघाई आणि जियांगसू तसंच झेजियांग, फुजियान आणि शांगडोंग आणि सिचुआन प्रांतात प्रत्येकी एक रुग्ण या ठिकाणाहून आल्याचं देखील कळतंय. तर सोमवारी चीनमधील विविध रुग्णालयांमधून पंच्याहत्तर कोरोनाबाधितांना डिस्चार्जही देण्यात आलाय. तर सध्या चीनमधील एकूण कोरोनाबाधितांचा आकडा हा एकोणनव्वद हजार सातशे वीस पर्यंत पोहोचला असून त्यापैकी चौऱ्याऐंशी हजार सत्तावीस कोरोनाबाधितांना बरं झाल्यामुळे डिस्चार्ज करण्यात आलेला आहे. चीनची अर्थव्यवस्था सध्या स्थिरावत असून जागतिक अर्थव्यवस्थेला दिशादर्शक ठरणारी आहे असं वक्तव्य रशियाचे चीनमधील राजदूत आंद्रे डेनिसोव यांनी केलंय. बारा फेब्रुवारीला असणाऱ्या चीनी नवीन वर्षाच्या पार्श्वभूमीवर सर्व चीनी नागरिकांना शुभेच्छा देताना त्यांनी हे विधान केलंय. चीनी नवीन वर्षाच्या पार्श्वभूमीवरती डेनिसोव यांनी गेल्या वर्षभरात कोरोना संकटातही चीननं ज्या गोष्टी यशस्वीपणे केल्या त्याचा पाढा वाचून दाखवला. अमेरिकेत कोरोनाचा अजूनही प्रादुर्भाव सगळ्यात अधिक आहे. अमेरिकेत कोरोना रुग्णांची संख्या आता दोन कोटी सत्तर लाखांवर पोहोचली आहे. जॉन हॉपकिन्स युनिव्हर्सिटीनं ही माहिती दिली आहे. तर अमेरिकेत कोरोना बळींची संख्या चार लाख चौसष्ट हजार आठशे चाळीस इतकी झाली आहे. अमेरिकेत लशींचे चार कोटी चोवीस लाख डोसेस वितरित करण्यात आले आहेत आणि त्यातील बहात्तर टक्के डोस लोकांना देण्यात आले आहेत. नॉर्वेतल्या किनारपट्टीलगतच्या बर्गन शहरामध्ये नवीन कोरोना प्रतिबंधक नियमांची अंमलबजावणी सुरू करण्यात आली आहे. ब्रिटन, दक्षिण आफ्रिकेत नवीन स्ट्रेन सापडल्यानंतर हे निर्बंध लागू करण्यात आलेत. चार लाख साठ हजार स्थानिकांना या नियमांचं पालन करावं लागेल, तर घराबाहेर न पडण्याच्या सूचनाही देण्यात आल्या आहेत. शाळांकडून ऑनलाईन शिक्षण, विद्यापीठं विद्यार्थ्यांसाठी बंद आहेत आणि या भागातील दुकानं देखील बंद ठेवण्याचा निर्णय घेण्यात आला आहे. बर्गनमध्ये वेळीच उपाययोजना करणं हे देशासाठी फायदेशीर ठरेल असा विश्वासही आरोग्यमंत्र्यांनी व्यक्त केला आहे. कॅलिफोर्नियाचे गव्हर्नर गेविन न्यूजम यांनी लस डोसचा पुरवठा मर्यादित असताना देखील राज्यभरात कोरोना प्रतिबंधक लसीकरण सुरू ठेवणार असल्याचा विश्वास व्यक्त केला. लसींचा पुरवठा कमी असला तरी नागरिकांपर्यंत लस पुरवण्याचं काम आम्ही नक्की पूर्ण करू असं ते म्हणाले. कॅलिफोर्नियात कोरोना संक्रमण कमी झालं असलं तरी सुपर बाउल स्पर्धांनिमित्त नागरिक एकत्र येत आहेत आणि त्यामुळे संक्रमण वाढण्याची शक्यता आरोग्य अधिकारी व्यक्त करतायत. दोन आठवड्यांमध्ये संक्रमणाचं प्रमाण पस्तीस टक्क्यांनी कमी झालंय.
तिकडे ब्राझीलमध्ये साओ पाउलोमध्ये शिक्षकांनी सोमवारी संप पुकारला. शाळांमध्ये सगळ्या उपाययोजना उपलब्ध आहेत, शाळा सुरक्षित आहेत आणि पुन्हा सुरू करण्यात कुठलीही अडचण नसल्याचं या शिक्षकांचं म्हणणं आहे. कामगार नेते, कार्यकर्ते, पालकांनी शाळा मुलांच्या सुरक्षेबद्दल अजूनही चिंता व्यक्त केलेली आहे, पण मुलांच्या स्वच्छता, सुरक्षेचे सगळे नियम पाळले जात आहेत असं शिक्षकांचं म्हणणं आहे. मेक्सिकोतले डॉक्टर्स राफेल गालिंडो गेली चाळीस वर्ष वैद्यकीय सेवेत आहेत. कोरोना काळात संचारबंदी असताना देखील नागरिकांसाठी झटणारे डॉक्टर गालिंडो आता या भागातले सर्वात प्रसिद्ध फॅमिली डॉक्टर ठरले. रुग्णांना घरी जाऊन तपासणं, त्यांची काळजी घेणं असा त्यांचा दिनक्रम आहे. वैद्यकीय साहित्य असलेली त्यांची ब्रीफकेसही आता सगळ्यांना माहिती झाली आहे. कोरोनासारख्या कठीण काळातही कष्ट करणाऱ्या जनतेसाठी वैद्यकीय सेवा सुरू ठेवण्याचं जणू त्यांनी वचन घेतलंय. मेक्सिकोत असे दोन लाख सत्तर हजार फॅमिली डॉक्टर आहेत, तरीही राफेल गालिंडो विशेष लोकप्रिय ठरतायत. ब्रिटनचे पंतप्रधान बोरिस जॉन्सन यांनी सोमवारी कोरोना चाचण्यांसाठीचे किट्स तयार करणाऱ्या फॅक्टरीला भेट दिली. या कारखान्यात तब्बल दोन कोटी किट्स तयार होत आहेत. तर डर्बीतल्या शुअर स्क्रीन डायग्नोस्टिकमध्ये हे काम सुरू आहे. वृद्धाश्रम, शाळा, विद्यापीठ, व्यवसाय अशा ठिकाणी या किट्सचा वापर केला जाणार आहे. कोरोना साथीशी लढा देण्यात वेगानं होणाऱ्या चाचण्या या निर्णायक घटक असल्याचं जॉन्सन यांनी म्हटलंय. पाकिस्तानची राजधानी इस्लामाबादजवळील नूर खान एअरबेसवरती सोमवारी झालेल्या हस्तांतरण सोहळ्यादरम्यान पाकिस्तानला चीनी सैन्यानं दान केलेल्या कोरोना लशींची एक तुकडी पाकिस्तानला मिळाली आहे. यावेळी पाकिस्तानी लेफ्टनंट जनरल निगार जोहर, पाकिस्तान सैन्याचे सर्जन जनरल आणि चीनी दूतावासाचे प्रमुख इथे या ठिकाणी उपस्थित होते. तर चीनी पीपल्स लिबरेशन आर्मीनं रविवारी पाकिस्तानी सैन्य दलाच्या विनंतीनुसार सिओविड नायक कोरोना लसींची तुकडी जी आहे ती पाकिस्तानी लष्कराला दिली असं चीनच्या राष्ट्रीय संरक्षण मंत्रालयानं रविवारी सांगितलं आहे. दोन आठवड्यांच्या अनुपस्थितीनंतर मेक्सिकन अध्यक्ष अँड्रेस मॅन्युअल लोपेज ओब्राडोर सोमवारी आपल्या नेहमीच्या दररोज सकाळच्या पत्रकार परिषदेत बोलत होते. मेक्सिकोमध्ये मास्क वापरणं बंधनकारक आहे का असं विचारलं असता मेक्सिकोमध्ये अधिराज्यवाद नाही, प्रत्येक गोष्ट ऐच्छिक आहे, स्वातंत्र्य ही सर्वात महत्त्वाची गोष्ट आहे असं त्यांनी सांगितलं. तर लोपेज ओब्राडोर हे प्रयोगात्मक उपचारांच्या म्हणजेच केवळ अँटीव्हायरल औषधं आणि दाहविरोधी औषधांच्या बाजूने आहेत. मेक्सिकोला लसींची देखील कमतरता भासली आहे. कॉंगोच्या लोकशाही प्रजासत्ताकातील आरोग्य अधिकाऱ्यांनी सोमवारी सांगितलं की त्यांनी गेल्या आठवड्यात देशाच्या पूर्वेकडील इबोलामुळे मृत्यू झालेल्या महिलेच्या संपर्कात आलेल्या लोकांना शोधण्यास सुरुवात केली आहे. अधिकाऱ्यांनी दिलेल्या माहितीनुसार ती महिला बुटेम्बो शहरातील रुग्णालयात जाण्यापूर्वी बियाना या आपल्या गावी काही दिवसांपासून आजारी पडली होती आणि तिचा तीन फेब्रुवारीला मृत्यू झालाय. पीडित व्यक्तीचा संपर्क योग्यरित्या शोधण्यासाठी काम सुरू आहे असं उत्तर किवू प्रांताच्या आरोग्यमंत्र्यांनी सांगितलंय.
फ्रान्सचे अध्यक्ष इमॅन्युअल मॅक्रॉन आणि डब्ल्यू एच ओचे संचालक टेड्रॉस यांनी व्हिडिओ कॉन्फरन्सिंगच्या माध्यमातून चर्चा केली आहे. ॲक्ट ॲक्सेलरेटर सहयोग या उपक्रमाच्या पुढच्या टप्प्याबाबत त्यांच्या चर्चा झाली. जगभरात कोरोना लसीचं योग्य वितरण व्हावं यासाठी डब्ल्यू एच ओच्या पुढाकारानं हा उपक्रम सुरू करण्यात आलाय. कोरोनाच्या लस उत्पादनात वाढ करण्याचं आवाहन टेड्रॉस यांनी केलं आहे. कोरोनाच्या नवीन विषाणूमुळे सध्या उपलब्ध असलेल्या लसीचा काही उपयोग होणार की नाही याबद्दल शंका उपस्थित केली जाते असं डब्ल्यू एच ओचे प्रमुख टेड्रॉस यांनी म्हटलंय. दक्षिण आफ्रिकेत ॲस्ट्राझेनेका लशीचं लसीकरण थांबवण्याचा निर्णय घेण्यात आला आणि त्यामुळे कोरोनाचा प्रादुर्भाव रोखण्यासाठी आणि सार्वजनिक आरोग्यावर परिणाम होऊ नये यासाठी प्रत्येक जण प्रयत्न करणं प्रत्येकानेच प्रयत्न करणं गरजेचं आहे असंही टेड्रॉस यांनी म्हटलंय. दक्षिण आफ्रिकेने लसीकरणासाठी उशिरा सुरुवात केली असंही त्यांचं म्हणणं आहे. ॲस्ट्राझेनेका लस दिलेल्या रुग्णांवरती लक्ष ठेवण्यात येत आहे असं दक्षिण आफ्रिकेतील आरोग्य खात्याच्या सल्लागारांनी सांगितलंय. तसंच काँगोमध्ये आढळलेल्या इबोलाच्या रुग्णामुळे लसीकरणाला आव्हान मिळालंय आणि काँगोला सर्वतोपरी मदत करण्यात येत आहे असं देखील टेड्रॉस यांनी सांगितलं. दक्षिण आफ्रिकेनं आपल्या आरोग्य कर्मचाऱ्यांना ॲस्ट्राझेनेका लस टोचण्याची योजना स्थगित केली आहे. लसीकरणाच्या पहिल्या टप्प्यात दहा दशलक्ष डोस देशात मिळाल्यानंतर एकाच आठवड्यात दक्षिण आफ्रिकेच्या लसीकरणाच्या योजनेत गोंधळ झाला. एका क्लिनिकल चाचणीच्या सुरुवातीच्या निकालांमध्ये असं दिसून आलंय की लसीचे हे डोस युवा प्रौढांमधील कोरोनाच्या सौम्य ते मध्यम केसेसना प्रतिबंधित करत नाहीत असं विद्यापीठाच्या एका तपासणीत समोर आले आणि त्यामुळे सध्या हे लसीकरण थांबवण्यात आलंय. आणि जगभरातल्या सगळ्या महत्त्वाच्या बातम्यांसह जगाच्या पाठीवर या बुलेटिनमध्ये अगदी छोटासा ब्रेक घेऊन लगेचच परत येतो. बघत रहा News eighteen Lokmat. जगाच्या पाठीवर या बुलेटिनमध्ये आपल्या सगळ्यांचं पुन्हा एकदा स्वागत. बघूयात जगभरातील आणखीन काही महत्त्वाच्या Batmya थोडक्यात. सुरुवातीला बातमी अमेरिकेतून. अमेरिकेतील वेटरन्स अफेअर्स विभागाचे सचिव म्हणून राष्ट्राध्यक्ष जो बायडन यांनी उमेदवारी जाहीर केलेल्या डेनिस मॅकडोनो यांनी अमेरिकन सिनेटने सत्याऐंशी विरुद्ध सात अशा मतांनी मंजुरी दिली आहे. मॅकडोनो यांनी माजी राष्ट्रीय सुरक्षा उपसल्लागार आणि माजी राष्ट्राध्यक्ष बराक ओबामा यांच्या प्रशासनातही चीफ ऑफ स्टाफ म्हणून काम पाहिलंय. तर गेली वीस वर्ष अमेरिकन सरकारच्या प्रशासनात मॅकडोनो यांनी जवळून काम केल्यानं या नव्या जो बायडन यांच्या प्रशासनात देखील त्यांना ही जबाबदारी देण्यात आली आहे. व्हेनेझुएलातील हजारो स्थलांतरित आणि शरणार्थी कोणत्याही पुराव्यांशिवाय दाखल झाले आहेत. त्यांना कायदेशीर राहण्याची परवानगी मिळावी आणि आरोग्य सेवा आणि कायदेशीर रोजगाराच्या संधी उपलब्ध करून द्याव्यात अशी मागणी कोलंबियानं केली आहे. तसंच नवीन उपाययोजनांचा फायदा दहा कोटी नागरिकांना होणार आहे. सोबतच तात्पुरता व्हिसा देखील वाढवावा लागणार आहे.
जर्मनीचा पहिला निर्वासित कायदा बनवण्यासाठी तारेक अलाउज यानं पुढाकार घेतलाय. सप्टेंबरमध्ये निवडणुका होणार आहे, ज्यामध्ये हा कायदा करून घेण्याचा त्याचा मानस आहे. दहा लाखांहून अधिक निर्वासितांचा आवाज बुलंद करण्यासाठी हा कायदा आवश्यक आहे आणि त्यासाठी जर्मन राजकारणात प्रवेश करण्याची इच्छा अलाउजने व्यक्त केली आहे. पाच वर्षांपूर्वी अलाउज त्याची जन्मभूमी सिरियामध्ये सुरू असलेल्या युद्धातून सुरक्षित आश्रय शोधण्यासाठी उंच रबरी बेटूतून बोटीमधून भूमध्य समुद्र ओलांडला त्यानं आणि जर्मनीत उत्तरेकडून त्यानं प्रवेश केला होता. तर चीन आणि मध्य आणि पूर्व युरोपच्या देशांनी चीन, मध्य आणि पूर्व युरोपियन देश इंटर बँक असोसिएशनच्या सदस्यांची संख्या वाढवली आहे. ही संख्या आता पंधरापर्यंत वाढवण्यात आली आहे आणि त्यामुळे दोन्ही देशांकडून आर्थिक सहकार्य वाढवण्याचा निर्णय संचालक मंडळाच्या बैठकीत घेण्यात आलाय. सोबतच पुढच्या पाच वर्षांसाठी विविध वित्तीय योजना देखील आखण्यात आल्या आहेत. आंतरराष्ट्रीय गुन्हेगारी कोर्टानं इस्रायली लष्करी कारवाईच्या चौकशीचा मार्ग मोकळा केला आणि त्यामुळे दोन हजार चौदामध्ये इस्रायली क्षेपणास्त्राच्या हल्ल्यात ठार झालेल्या पॅलेस्टाईनमधील एका मुलाच्या वडिलांनी आता न्याय मिळेल अशी आशा व्यक्त केली आहे. इस्रायलवर खटला चालवला जावा आणि त्यांची किंमत त्यांना द्यावीच लागेल अशी प्रतिक्रिया बकर यांनी दिली आहे. गाझापट्टीत खेळत असताना बकर यांचा दहा वर्षांचा मुलगा मोहम्मद आणि तीन चुलत भावांचा क्षेपणास्त्र हल्ल्यात मृत्यू झाला होता. अमेरिकेच्या नॅशनल वेदर सर्व्हिसने मंगळवारी तीन राज्यांमधील अनेक भागांमध्ये मोठ्या प्रमाणात बर्फवृष्टी होण्याची शक्यता वर्तवली आहे. पूर्व, मध्य आणि दक्षिण पूर्व इंडियाना, उत्तर केंटकी आणि मध्य आणि पश्चिम ओहायो या ओहायो या भागांसाठी सोमवारी हवामान विभागाकडून इशारा देण्यात आलाय. ओहायोतील वेस्ट कॅरोल्टन शहरात हिमवृष्टीमुळे यापूर्वीच मोठा कहर झाला होता, तर बर्फवृष्टीमुळे वाहतुकीवर देखील इथे मोठा परिणाम झाला होता. संयुक्त अरब अमिरातचं होप अंतराळ यान मंगळवारी मंगळाच्या कक्षेत पोहोचलंय. होप हे अंतराळ यान सात महिन्यांपूर्वी मंगळ ग्रहाकडे रवाना करण्यात आलं होतं. विशेष बाब म्हणजे गेल्या अकरा दिवसांमध्ये मंगळावर संयुक्त अरब अमिरात, चीन आणि अमेरिकेची अशी तीन देशांचं अंतराळ यान मंगळाच्या कक्षेत पोहोचलंय. दरम्यान रात्री अचानक संयुक्त अरब अमिरातीच्या आकाशात दोन चंद्र दिसू लागले. नागरिकांनी या नयनरम्य दृश्याचा आनंद लुटतानाचं आश्चर्यही व्यक्त केलंय. पण लवकरच यामागील सत्य समोर आलं. होप अंतराळ यान मंगळाच्या कक्षेत पोहोचल्याच्या ऐतिहासिक क्षणाचे नागरिक देखील साक्षीदार व्हावेत यासाठी दोन अवाढव्य क्रेन्सच्या साहाय्यानं मंगळाचे फोबोस आणि डेमोस या दोन चंद्रांची प्रतिकृती आकाशात साकारण्यात आली होती. अमेरिकेत युटाच्या इतिहासातील सर्वात भयंकर हिमस्खलन झालंय. तिथे स्कीयर्स दोन स्वतंत्र गटात होते आणि आठही जणांनी आवश्यक असलेल्या हिमस्खलन सेफ्टी गिअर्ससह तयारी केली होती असं अधिकाऱ्यांनी सांगितलंय. मात्र या भयंकर हिमस्खलनात चार जण ठार झाले, तर ठार झालेले चौघेही सॉल्ट लेक सिटी भागातले होते. हिमस्खलनाच्या ठिकाणी पोहोचल्यावर एक व्यक्ती दुसऱ्या स्कायर्सवरती सीपीआर चालवत होता असं चित्र दिसलं. तर मृतांपैकी तीन जण युटाच्या सँडी उपनगरातले रहिवासी होते. आणि जगभरातल्या सगळ्या महत्त्वाच्या बातम्यांसह या बुलेटिनमध्ये वेळ झाली इथेच थांबण्याची. थोड्याच वेळात ताज्या अपडेटसह पुढच्या बुलेटिनमध्ये भेटतो माझ्या सहकारी सुवर्णा यांच्यासह. बघत रहा News eighteen Lokmat.